सिर्फ तुम. नव्वदच्या दशकात हा चित्रपट फार गाजला होता. नैनितालमध्ये राहणारी आरती ही मुंबईत राहणाऱ्या दीपक सोबत पत्राद्वारे संवाद साधत असते. अशाच पत्रांमुळे दोघांमध्ये प्रेमाला सुरुवात होते. पुढे दीपकच्या शोधात आरती मुंबईला येते. शेवटी दोघं भेटतात आणि चित्रपटाची हॅपी एंडिंग होते. आता जमाना बदललाय. पत्राची जागा सोशल मीडियानं घेतली आहे. इंस्टाग्राम, फेसबुक यांच्यासारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर तरुण तरुणी एकमेकांशी गप्पा मारतात, बऱ्याचदा प्रेमात देखील पडतात. असंच मुंबईतील एका तरुणीची सोशल मीडियाच्या माध्यमातून छत्रपती sambhajinagar मधल्या एका तरुणाची ओळख झाली. ती तरुणी भेटण्यासाठी मुंबईहून छत्रपती sambhajinagar आत आली. मात्र तिच्यासोबत काही वेगळंच घडलं. पण नेमकं काय हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. आठ महिन्यांपूर्वी मुंबईतील एका उच्चभ्रू भागात राहणारी एक तरुणी, ही तरुणी मुंबईतल्या एका प्रतिष्ठित कॉलेजमध्ये उच्च शिक्षण घेत होती. या तरुणीची chhatrapati sambhajinagar शहरातील आझाद चौकात राहणाऱ्या एका तरुणासोबत सोशल मीडियाच्या माध्यमातून ओळख झाली. पुढे काही दिवस तरुणानं दररोज या तरुणीशी सोशल मीडियाच्या माध्यमातून गप्पा मारायला सुरुवात केली. sambhajinagar आत राहणाऱ्या या तरुणानं गोड गोड बोलून या तरुणीशी मैत्री वाढवली. पुढे काही दिवस हा प्रकार सुरूच होता. त्यानंतर या तरुणानं हळूहळू त्या तरुणीला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. तिचे काही फोटोज घेतले. त्यानंतर वारंवार हा तरुण या तरुणीला फोटोजच्या माध्यमातून ब्लॅकमेल करायला लागला. त्यानंतर बरेच दिवस हे सगळं ब्लॅकमेलिंगचं सत्र सुरूच राहिलं. मग एक दिवस तरुणानं तिला भेटण्यासाठी chhatrapati sambhajinagar शहरात बोलावलं. अगोदरच ब्लॅकमेलिंग सुरू असलेल्या या तरुणीला sambhajinagar ला येण्यासाठी नाही म्हणता आलं नाही. ती चार दिवसांपूर्वी मुंबईहून sambhajinagar कडे रेल्वेनं निघाली. त्यानंतर sambhajinagar च्या रेल्वे स्टेशनवर आल्यानंतर त्या तरुणीनं तरुणाला फोन लावला. तरुण तिला रेल्वे स्टेशनवरून आपल्या मानलेल्या बहिणीच्या घरी घेऊन गेला. तरुणीच्या सांगण्यावरून अशी माहिती समोर आली आहे की चार दिवस तिला खोलीच्या बाहेर जाऊ दिलं नाही. तिला चार दिवस एकाच खोलीत डांबून ठेवलं गेलं. तसंच याच दरम्यान तरुणाकडून तिला मारहाण केल्याचं देखील कळतंय. आणि शेवटी जेव्हा हे सगळं असहनीय झालं त्यावेळी या तरुणीनं सगळ्यांना चकमा देत संध्याकाळच्या सुमारास तिथून पळ काढला. मात्र ही बाब तरुणाच्या लक्षात आल्यावर त्यानं तरुणीचा पाठलाग केला आणि त्यानंतर शहरातील सिंचन भवनाजवळ त्यानं तरुणीला पकडलं. तिला पुन्हा आपल्या सोबत घेऊन जाण्यासाठी तो प्रयत्न करत होता, मात्र तरुणीनं प्रतिकार केला आणि हा सर्व प्रकार काय घडतोय हे पाहण्यासाठी गर्दी जमायला सुरुवात झाली. याच दरम्यान तिथे शिवसेना शिंदे गटाचे काही कार्यकर्ते जमा झाले. त्या कार्यकर्त्यांनी या सर्व प्रकरणाची विचारपूस केली. तसंच त्या मुलाच्या तावडीतून मुलीची तिथून सुटका करून घेतली. मात्र या दरम्यानच तो तरुण घटनास्थळावरून पळ काढण्यात यशस्वी ठरला. तर शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र जंजाळ आणि त्यांच्या इतर कार्यकर्त्यांनी त्या तरुणीला जवाहरनगर पोलीस स्थानकात हजर केलं. पुढे बराच काळ जवाहरनगर पोलीस स्थानकाच्या आवारात गोंधळ झाल्याचं देखील बघायला मिळालं.
त्या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे आणि त्यासोबतच काही हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते देखील जमले होते. मात्र गेल्या काही महिन्यांपासून जे love jihadचं प्रकरण महाराष्ट्रात समोर आलंय त्यानंतर असा एक संशय व्यक्त केला जातोय की हा सगळा प्रकार देखील love jihadच्या माध्यमातूनच घडलेला आहे. आता यावर तुमची प्रतिक्रिया काय ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.